Guys, welcome to Bhagyashree's kitchen. आज आपण बघणार आहोत आपल्या गावाकडील पारंपरिक पदार्थ म्हणजेच धपाटी. बघू शकता किती छान प्रकारे धपाटी झालेला आहेत. तर चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी भाजलेल्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, आलं, जिरे, मीठ हे सर्व घालून ते बारीक करून घेणार आहे. बघू शकता आपल्याला असं मोठं मोठं बारीक करायचं आहे. नंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला थोडं कांदा व टोमॅटो बारीक करून घे घ्यायचं आहे. हे मी धपाटेचं तयार पीठ घेतलेलं आहे, त्याचे व्हिडिओही मी लवकरच तुम्हाला टाकीन. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चटणी, हळद, धने पावडर, हिंग, आपण वाटलेला ठेचा, तुम्ही ठेचा तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, पण धपाटी जेवढे तिखट असतात तेवढे छान लागतात. नंतर आपण त्यामध्ये मीठ, कोथिंबीर आणि आपण टोमॅटो कांदा बारीक केलेला तो टाक घालणार आहोत. नंतर त्यामध्ये थोडंसं जिरं घालून आप आपण ते चांगल्या प्रकारे मिक्स करून थोडे थोडे पाणी घेऊन हलक्या हाताने मळणार आहोत. बघू शकता इथे मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ते सगळे एकजीव करून ते मळून घ्यायचे आहे. बघू शकता ते पीठ आपल्याला हलक्या हाताने मळायचे आहे, त्याच्यावरती जास्त आपल्याला दाब द्यायचा नाही. दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ती कणिक एकजीव करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर धपाटीचं पीठ नसेल तर तुम्ही एक वाटी बेसन, दोन वाटी भाकरीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ मिक्स करून सुद्धा धपाटी बनवू शकता. बघू शकता मी कशा प्रकारे लाटत आहे. एक कापड आपल्याला भिजवून घेऊन ते धपाटीवरती झाकायचे आहे. एवढं लक्षात ठेवायचं धपाटी करताना की ते कापड हे कॉटनचे हवे, म्हणजे आपल्या तव्याला चिटकणार नाही. बघू शकता मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कापड भिजवून घेऊन पळपुटावरती अंथरायचं आहे, गोळ्याला पाणी लावायचं आहे, लाटण्यालाही पाणी लावायचं आहे व आपल्याला धपाटी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर ती तव्यावरती टाकून साईडने थोडं पाणी वतून त्यावरती बोटे उठवायचे आहेत व ताट झाकून चांगल्या प्रकारे आपल्याला धपाटी भाजायची आहे. बघू शकता किती छान दिसत आहेत. मी इथं दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता आणि घरी एकदा हे नक्की ट्राय करा. आपल्या जुन्या माणसांना म्हणजे आपल्या आजी आजोबांना, बाबांना हे खूप आवडतात. एकदा घरी नक्की ट्राय करा. व तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला माझे पाहायचे असतील तर साईडची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळतील. तर बघा तर किती छान दिसत आहेत ते. आपण चवळ्याची उसळ व दहीसोबत आपण त्याला सर्व करू शकतो. बघू शक शकता किती छान झालेलं आहेत. एकदा नक्की ट्राय करा.